तर मित्रांनो, LIC golden jubilee scholarship 2025-26 ज्याबद्दल आपण आज माहिती घेत आहोत. आता यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे 10वी 12वी पास असणारे उमेदवार अर्ज करू शकतात आणि या ठिकाणी बघा 40,000 वार्षिक एवढी स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे. आता याबाबत वेबसाईटवर काय काय माहिती दिली आहे, कोण पात्र असणार आहेत, अर्ज कसा करायचा, मोफत अर्ज करण्याची प्रक्रिया असणार आहे, सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, फेसबुक पेजवर पाहत असल्यास पेजला फॉलो करायला विसरू नका. तसेच या स्कॉलरशिप योजनेचा अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे या ठिकाणी बघा स्पष्टपणे सांगितलं आहे की डेडलाईन डेट म्हणून लिहिलं आहे. डेडलाईन डेटमध्ये बघा 22 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्ही या स्कॉलरशिप योजनेसाठी तुमचा अर्ज करू शकता. लक्षात घ्या, 10वी आणि 12वी पास उमेदवार असल्यास, म्हणजे 10वी पास असेल तरी देखील चालेल, 12वी पास असेल तरी चालणार आहे. आणि स्कॉलरशिप किती मिळणार आहे तर 40,000 रुपयापर्यंत तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. मोफत अर्ज प्रक्रिया आहे, कोणतीही परीक्षा नाही, काही नाही. मग याचा अर्ज कसा करायचा आहे तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. आता यामध्ये स्कॉलरशिप योजनेसाठी कोण कोण पात्र असणार आहे तर बघा या ठिकाणी स्पष्टपणे काय सांगितलंय, have pass the class 10 or 12 examination. पहिला पॉईंट काय असणार आहे, 10वी किंवा ऑर म्हणजे किंवा 12वीची परीक्षा पास केलेली असावी इन the academic year 2022 ते 25पर्यंत मिनिमम ऑफ 60% मार्क. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. अर्ज कोण करू शकतो तर 2022 पासून 2025पर्यंत जे 10वी किंवा 12वी पास झालेले आहेत आणि ज्यांना 60% गुण मिळाले होते, 60%, ते या स्कॉलरशिप योजनेचा अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर be pursuing higher education in the first years in the fields of graduation, vocational किंवा diploma courses, integrated courses in a government recognised college or institution or course in industrial training institute. म्हणजे लक्षात घ्या, पहिल्या वर्षाला तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असावं, डिप्लोमाला असू द्या, ग्रॅज्युएशन असू द्या किंवा इतर कोणत्याही कोर्ससाठी असू द्या, तुम्ही पहिल्या वर्षाचं शिकत असावे. त्यानंतर यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट असणार आहे, तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 4.5 लाखांपेक्षा कमी असावे. किती? 4.5 लाखांपेक्षा कमी. त्यानंतर एक मुलींसाठी स्पेशल स्कॉलरशिप या ठिकाणी LICच्या अंतर्गत असणार आहे, LIC golden जुबिलीच्या अंतर्गत. तर ती कोणती आहे तर बघा, 10वी पास असायला केली पाहिजे 2022 ते 25मध्ये. त्यामध्ये देखील सेम आहे, 4.5 लाख वार्षिक उत्पन्न आणि पहिल्या वर्षामध्ये तुम्ही या ठिकाणी प्रवेश केलेला असावा. त्यानंतर यामध्ये बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता जे निवड कशी होणार आहे तर निवडीमध्ये बघा यांनी स्पष्टपणे काय सांगितलं आहे, application from the low income band will receive preference. म्हणजे ज्याच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न, म्हणजे समजा काहींच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 40,000 रुपये आहे तर 40,000 रुपयांना आधी प्राधान्य यांच्या LIC scholarship योजनेसाठी मिळणार आहे. ज्याचे वार्षिक उत्पन्न कमी त्याला प्राधान्य जास्त असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर an annual limit relaxation of rupees 2.5 lakh ते 4 lakh will be given to families where a woman is only financial provider. म्हणजे लक्षात घ्या, अजून जास्त बेनिफिट कोणाला मिळणार आहे, तर जे विधवा महिला आहे आणि एक सिंगल पॅरेंट आहे त्यांना जास्त, म्हणजेच की वडील वारले आहेत आणि फक्त आई सांभाळ करते अशा मुलींना किंवा मुलांना यामध्ये जास्त प्रेफरन्स दिला जाणार आहे. आता यामध्ये बेनिफिट्स कोणते कोणते आहेत, कसे आहेत, तर बघा तुमच्या शिक्षणानुसार तुम्ही MBBS, BAMS किंवा BHMS, BDS असेल तर तुम्हाला 40,000 रुपये मिळणार आहेत वर्षाला. लक्षात घ्या, यामध्ये पर ॲनम लिहिलेलं आहे, पर ॲनम म्हणजे प्रत्येक वर्षाला. त्यानंतर engineering BE, BTech, B architect असेल तर तुम्हाला यामध्ये 30,000 रुपये मिळणार आहेत. आणि त्यानंतर आपलं सिम्पल ग्रॅज्युएशन, मग BA असेल, BSc असेल, BCom असेल किंवा इतर कुठलेही कोर्स असेल, डिप्लोमा इंजिनिअरिंग असेल, काही असेल, त्यासाठी तुम्हाला 20,000 रुपये वर्षाला स्कॉलरशिप या योजनेअंतर्गत मिळणार आहे. आता याचा अर्ज कसा करायचा लक्षात घ्या, म्हणजे आणि जे 12वीला आहेत, म्हणजे त्यांनी 10वी पास करून 11वी 12वीला गेलेत त्यांना 15,000 रुपये मिळणार आहे. ठीक आहे. डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागणार आहेत अनेकांचा प्रश्न असतो. तर यामध्ये बघा, उत्पन्नाचा दाखला, 4.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असेल तेच उमेदवार अर्ज करण्यास पात्र असणार आहेत, कास्टचा वगैरे काही विषय नाही. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट if applicable कंसात लिहिलं आहे, म्हणजे जर तुमची कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. बँक अकाउंट डिटेल्स, आधार कार्डला लिंक असलेलं बँक अकाउंट शक्यतो द्या, म्हणजे जेणेकरून DBT मार्फत जरी पैसे आले तर तुम्हाला मिळतील. आणि मार्कशीट किंवा सर्टिफिकेट फ्रॉम लास्ट इयर, म्हणजे 10वी पास झाला असेल तुम्ही मागच्या वर्षी 10वी पासचं, 12वी झालं असेल तर 12वी पासचं तुम्हाला मार्कशीट या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर how can you apply, तर या ठिकाणी बघा त्यांनी काय सांगितलं आहे, तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे. तर यामध्ये खालच्या या अप्लाय नाव बटनावर सुरुवातीला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर बटन क्लिक करून तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर असेल, ईमेल ID टाकून तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक लिंक ओपन होईल, त्या लिंकवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्ममध्ये विचारलेली सर्व माहिती भरून तुम्हाला त्यानंतर जे जे डॉक्युमेंट्स विचारले आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला यामध्ये बघा काय सांगितलं, तर selection process of scholarship will follow merit based approach considering both gender and eligibility criteria. म्हणजेच की 2-3 गोष्टी आहेत. वरती आपण काय पाहिलं तर लक्षात घ्या यामध्ये की ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न कमी आहे, ज्यांना जास्त मार्क आहे, जे जे खरंच ज्यांना जास्त गरज आहे त्यांना आधी प्राधान्य यामध्ये मिळणार आहे असं स्पष्टपणे सांगितलं आहे. आता हे डॉक्युमेंट कोणते, काय, कसे अप्लाय करायचं सर्व माहिती तुम्हाला या वेबसाईटवर दिली आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली मिळणार आहे. कॉन्टॅक्ट डिटेल देखील या ठिकाणी बघा, लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनचं ऑफिस आहे, तिथे जाऊन तुम्ही सर्व कॉन्टॅक्ट डिटेल देखील यामध्ये घेऊ शकता. आणि लास्ट डेट यासाठी तुम्हाला लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲप्लिकेशन डेडलाईन आहे 22 सप्टेंबर. 22 सप्टेंबरच्या आधी तुम्ही या योजनेसाठी स्कॉलरशिपसाठी तुमचा अर्ज करायचा आहे, अन्यथा तुम्हाला स्कॉलरशिपला अर्ज करता येणार नाही. त्यामुळेच ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, जेणेकरून जे लाभार्थी आहेत ते या योजनेचा, या स्कॉलरशिपचा लाभ घेतील. एकही रुपया शुल्क नाही आणि परीक्षा देखील यामध्ये होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. तुमचे जे काही प्रश्न असणार आहेत याच्या व्यतिरिक्त ते प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा, जेणेकरून तुमच्या प्रश्नांची आपण त्या ठिकाणी उत्तरं देणार आहोत. तसेच ही व्हिडिओ शेअर करायला, फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.